नमस्कार, मी Raj Govind Jadhav बोलतोय, पुणे जिल्हा विद्यार्थी काँग्रेसचा उपाध्यक्ष. पुणेकरांना अनेक दिवसांपासून traffic पोलीसतर्फे मेसेज येत आहेत, दंडांचे मेसेज येत आहेत. अनेक दिवसांपासून 500, 1000, 2000 दंड पडत आहे पुणेकरांवर आणि ही खूप गंभीर गोष्ट आहे, कारण अनेकांना हे 500, 500, 500 पावत्या पडून त्यांचे 10,000, 20,000, 30,000 असे पडलेले आहेत. सर्वसामान्य लोकांना 10,000, 20,000, 30,000 रुपये दंड कसं भरायचा टू व्हीलरवर? आम्हाला कंप्लेंट आले होते, एका एका पीडित माणसाला आत्ताच 25,700 रुपयाचा त्याच्या गाडीवर दंड पडलेला आहे. सर्वसामान्य गरीब माणूस हे 25,700 रुपये एका ज्युपिटर गाडीवर पडलेले पैसे कसे भरू शकतो? आणि जेव्हा पोलिसांनी त्याला फोन केला की तुमच्या गाडीवर दंड पडलेला आहे, तुम्ही तो भरण्यासाठी या, तो माणूस कमी करण्यासाठी आला होता दंड, तर त्याची गाडी शनिवारपासून जमा केलेली आहे. आज बुधवार आहे, गेले 4 ते 5 दिवस झाले त्याची गाडी जमा करण्यात आलेली आहे. हा कुठला न्याय आहे? ही गुंडगिरी चालू आहे या शासनाकडनं. GRच्या नावाखाली गाडी जमा करून घेत आहेत आणि 25,700 रुपये एका ज्युपिटरवर, म्हणजे गाडी 1 लाखाची, त्याच्यावर 25,000 रुपये हे दंड टाकलेला आहे. म्हणजे ती गाडी विकून ते दंड भरायचं का? शासन आपल्या दारी एका ठिकाणी म्हणायचं आणि शासन आपल्याला दारी बोलवून करी भिकारी आणि मारी या प्रकारचं या शासनाचं काम सुरू आहे. या शासनाचा आम्ही तीव्र धिक्कार करतो आणि शासनाने लवकरात लवकर याच्यावर एक चांगला GR आणावा, मधला पर्याय काढावा आणि नागरिकांना होणारी पिळवणूक जी आहे ती ताबडतोब थांबली पाहिजे, नाहीतर विद्यार्थी काँग्रेसतर्फे Congress पक्षाकडनं आम्ही आंदोलन करू अशी ग्वाही देतो. धन्यवाद.